जे आहे हे सायलेन्सर होते, म्हणजे आवाज येते टक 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 वाजत राहते. आणि हे जे आहे हे ऑन ऑफचे ब्रिजर आहे. आणि हे 24 तास 12 तासचे. आणि हे लो बॅटरी हाय बॅटरी ह्या. आणि हे मेन स्विच आहे आणि हे डिस्प्लेच आहे. जर एखाद्या इमर्जन्सी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज तुमच्यासाठी आणलेले आहे खास पेटी झटका मशीन. म्हणजे कसं की काही जण म्हणतात की चोरी कशी, आपण जर खाली ठेवली तर चोरी जाईल, त्यासाठी आपण डायरेक्ट आता पेटी झटका मशीन आणली. ही जी पेटी झटका मशीन आहे ती एक एकर ते 100 एकरपर्यंत चालते. आणि ती कशी आहे आणि कशी ते वापर करतात आणि कशी जोडतात ते आज आपण बघणार आहोत. ही आहे पेटी झटका मशीन. हे बघा, ही झटका मशीन आहे. हिचं बघा सगळं बटन इथं देतात, मेन स्विच इथे आहे. आणि हे आहे डिस्प्ले. हे जे आहे हे आहे सगळं सेम आपल्या पहिल्या इकोवाले सगळे होतात. हे मध्ये उघडून बघू आपण आता. म्हणजे ह्याच्यामध्ये डायरेक्ट बॅटरी पण बसू शकते. हे बघा, हे जे खाली आहे हे बघा मशीन, हे जे लॉक आहे याला वरून काच दिलेला आहे. आणि हे जे आहे हे दोन वायर दिले बॅटरीसाठी स्पेशल. ती बॅटरी ह्यामध्ये बसते 30-35 ॲम्पियरची. ह्याच्यात आपल्याला टाकणार बॅटरी असते, कोणती बॅटरी टाकायची कोणती नाही. पर जर चांगली बॅटरी टाकली 30-35 ॲम्पियरची तर जास्त वेळ टिकते. जर छोटीवाली बॅटरी टाकली तर ती लवकर उतरून जाते. आणि हे जे आहे हे आहे आपलं असं जर म्हणा लागेल शेत म्हणा लागेल. हे जे आहे असं आपल्याला काय करायचं आहे, हे जे दिसतंय ना हे जमिनीपासून असं कशाला टच झालं नाही पाहिजे. हे लावलं आहे आपण, पण हे असं जमिनीला टच झालं नाही पाहिजे, सगळं वरती वरती पाहिजे, खाली गवत पिवत काय राहिलं नाही पाहिजे. आता हे आपण मशीन जोडूया. आणि ह्याला तर सौर ऊर्जा प्लेटचं डायरेक्ट इकून दिलेलं आहे बघा, इकून सौर ऊर्जा प्लेटचं लावायचं. आणि इकून जे आहे हे आर्थिंग आहे, हे प्रॉपर आर्थिंग करायची. आणि हे जे आहे हे करंटसाठी आहे, बॅटरीचं फेज लावायची इथं, म्हणजे पूर्ण जे केलेलं आहे. आता आपण ही बॅटरी ह्याच्यामध्ये ठेवून हे जोडूया. आता हे बघा, आता आपण जोडलेलं आहे याला. आणि ही जी आहे ही सौर ऊर्जा प्लेट आहे, ही डायरेक्ट कंपनीची इस्टमंट कंपनीची 50 वॅटची प्लेट आहे ही. आणि ही जी आपली ही मशीन आहे, आता ही मशीन चालू करू आपण. हे बघा झाली चालू. यात बघा चार्जिंग पण दाखवते, 12.4% चार्जिंग आहे यात. 3 कार्ड दाखवते. ह्याला आपल्याला 12.50 लागते, 12.50मध्ये. आता हे बघा इकोचं आहे, हे करंट मारते, हे जास्त कट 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 वाजत आहे. इकडे हे जोडलेलं आहे आपण एकदम व्यवस्थितमध्ये हे जोडलेलं आहे. आणि ही बघा बॅटरी, हे ह्याच्यामध्ये एकदम सेफ राहते. आणि ह्याला आपण आता बंद करू शकतो. हे बघा डिस्प्ले आणि हे मेन सिस्टम आहे. आता हे झटका कशी मारते ते एकदा चेक करू आणि ह्याला पॅक करू आता आपण एकदा. हे बघा हे जे आहे ना हे याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मरला जोडलेलं डायरेक्ट इकोसाठी. ट्रान्सफॉर्मर मोठा आहे, मध्ये ह्याच्यामध्ये मोठा ट्रान्सफॉर्मर आहे. आणि इथं अशी बॅटरी बसते, म्हणजे चोरी जर व्हायची काही टेन्शन नाही. एकदम आपण एखाद्या पोलवर जर लावून टाकले, ही जर डायरेक्ट ठोकून टाकले मागं, ह्याला पण हे पण आहे तार किंवा ते बांधायसाठी. आणि इकडं हे राहतं, ही जर सौर ऊर्जा प्लेट, म्हणजे याला लाईटीचे काही टेन्शनच नाही. आता याला पॅक करू आपण टेम्परवारी आणि बघू याचा आता वापर कसा होतो आणि कसा नाही. तर आता आपण याला लावलेले आहे आणि आता याला चालू करायसाठी आता बघू, आता याला चालू करू. झालेलं आहे, आता हे चालू झालेलं आहे आणि याचा टेस्ट घेऊ आपण आता. हे बघा किती जोरात झटका मारते, हे असं झटका बसतो जोरा जोराने. ही जी अलीकडे आहे ती प्रॉपर अर्थिंग बघा, टेकाच्या आधीच किती जोरा जोरा झटका मारतोय. हे बघा, हे असं वर्क करते ही मशीन. आणि या मशीनला चोरी व्हायची चिंता नाही, काही नाही, काही नाही, पावसाचं टेन्शन नाही, काही नाही, एकदम सेफमध्ये राहते. आणि ह्याला जर काही म्हणजे लॉक पण आहे, बॅटरी फिटरी चोरी जायची काही चावी पण आहे याला एकदम व्यवस्थित. आणि याला ते बघा इथं जे आहे हे सायलेन्सर होते, म्हणजे आवाज येते टक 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 वाजत राहते. आणि हे जे आहे हे ऑन ऑफचे आहे, ब्रिजर आहे. आणि हे 24 तास 12 तासचे आहे. आणि हे लो बॅटरी हाय बॅटरी ह्या. आणि हे मेन स्विच आहे आणि हे डिस्प्लेच आहे. जर एखाद्या इमर्जन्सीला जर आपल्याला मोबाईल बिबाईलचं चार्जिंग लावायचं झालं शेतामध्ये तर ह्याच्यावर पण आपण मोबाईल चार्जिंग करू शकतो. आणि हे मेनचं आहे, हे बघा याला बंद केलं, हे बंद होऊन जातं पूर्ण. हे असं सिस्टम जोडायला लागते. हे एखाद्या आपण झाडावर किंवा कशावर लटकेलं, फक्त जी प्लेट आहे ही प्लेट फक्त उन्हाला लावायला लागेल कुठंतरी, म्हणजे चांगल्या जागेवर, म्हणजे जिथं ऊन पडेल, म्हणजे शिराळा किंवा झाडाची सावली पडणार नाही अशी. आणि हे आपलं शेतासारखं कंपाऊंड करावं लागते, म्हणजे ह्याला गवत फिवत काही लागलं नाही पाहिजे. आणि काही जर एखादा जर ऊसासाठी जर लावली, ऊस जर ह्याच्यावर पडला तर बॅटरी म्हणजे डाऊन होऊन जाते, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला दररोज एक ऊसाला चक्कर किंवा काहीतरी मारावं लागेल. जर कुणाला जर पाहिजे असेल तर एक खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आपले दुकान आहे बीडला, आंबेडकर चौक, कॅनल रोड, बीड. धन्यवाद.